हॅलो, नमस्ते सर.
हां, नमस्कार नमस्कार.
अली सय्यद बोलतोय समर्थ सोशल फाउंडेशनमधून.
हो हो हो, नमस्कार नमस्कार.
हां, मगाशी तुम्ही फोन केला होता तेव्हा ड्रायव्हिंग करत होतो, त्यामुळे म्हटलं नंतर बोलूया.
हो हो.
तुमचे रिपोर्ट बघितली मी, चांगला फरक पडला आहे.
हां. बरं.
मला सांगा सर, तुमचं शुगर म्हणजे आपलं औषध घेण्या अगोदर शुगर काय होती तुमची?
हो हो हो. तितकीच होती, त्याच्यापेक्षा जास्त होते अजून.
किती म्हणजे आकडे जरा सांगा त्याचे.
तरी 400 450 राहायची लास्ट.
400 450 राहायची, बरोबर?
हां, हो.
आणि आपलं औषध तुम्ही किती महिने घेतला आता?
आता 2 महिने झालं ना.
2 महिने प्रॉपर कोर्स झालेला आहे. आता पुढचं तुम्ही 2 महिन्यांचं मागवलेलं आहे, बरोबर ना?
हो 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 हो.
Okay okay. आता तुमची आता शुगर काय आलेली आहे?
100 आली आणि 110 आली.
हो, म्हणजे जेवणा अगोदर 100 आणि जेवणानंतर 110, बरोबर ना?
110.
खूप चांगला रिझल्ट आला सर तुम्हाला, म्हणजे एकदम नॉर्मल होऊन टोटली नॉर्मल झालेले आहे.
हो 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 हो.
Best best, कॉंग्रॅच्युलेशन.
हो हो हो.
आणि तुम्ही हे जे औषध व्यवस्थित घेतला त्यावर पथ्य वगैरे पाळल्यामुळे तुम्हाला हा रिझल्ट आलेला आहे.
हो, धन्यवाद.
ठीक आहे, तुमचं पहिल्यांदा अभिनंदन.
हो हो हो.
आता तुम्ही काय करा, आता तुम्हाला मी दुसऱ्या महिन्याचं औषधी पाठवलेलं आहे, तो पण प्रॉपर कोर्स करा.
हो, thank you. हो हो.
3 महिन्याचा झाला की आपण 3 महिन्याचा कोर्स झाला की आपण प्रॉपर HbA1c report काढू.
हो हो.
HbA1c report काढला आपलं कळते की किती आला आहे आणि त्याच्यावर आपण ते औषध बंद करायचं कसं, गोळ्या वगैरे कशा कमी करायच्या ते ठरवू.
चालेल चालेल. हो.
ठीक आहे.
चालेल चालेल चालेल.
ओके ओके, धन्यवाद सर.
चालेल. Okay sir, okay sir, okay.
हां.